नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Nagpur Jabalpur राष्ट्रीय महामार्गावरील कुंभलकर ढाब्याजवळ कंटेनर ट्रक चालकानं आपल्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने व निष्काळजीपणे चालवून पिकअप वाहनाला मागून जोरदार धडक दिल्यानं झालेल्या अपघातात पिकअप वाहन चालक गंभीर जखमी झाला असून फळ व वाहनाचे दीड लाख रुपयांचं नुकसान झाल्याचं बोललं जात आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी अब्दुल कादिर खान वयवर्ष चौवेचाळीस राहणार मध्य प्रदेश व पुतण्या साहिद खान वयवर्ष एकोणवीस हे दोघेही पिकअप वाहन क्रमांक एम पी बावीस झेड सी सत्तावीस त्रेसष्टने पहाटे पाच वाजताच्या दरम्यान संत्रा मार्केट Nagpur येथे ठोंब्याचा माल खाली करून कळमना मार्केट Nagpur येथे गेले. तेथून पिकअप वाहनात मोसंबी, नारियल, चिकू, अनार, सोनपापडी, अनानस इत्यादी फळ घेऊन सायंकाळी सहा वाजता कळमना मार्केटमधून निघून पारडी मार्गानं होत Nagpur जबलपूर राष्ट्रीय महामार्गानं शिवनीकडे जात असताना रात्री दहाच्या दरम्यान टेकाटी पुलाच्या समोर कुंभलकर ढाब्याजवळ अब्दुल यांच्या पिकअप वाहनाचा मागचा टायर अचानक फुटल्यानं अब्दुलने आपले वाहन हायवे रोडच्या फर्स्ट लाईन डिवायडरजवळ पार्किंग लाईट लावून पार्क केले आणि काही वेळाने हायवे वाहन घटनास्थळी पोहोचले आणि पिकअप वाहनाच्या मागे काही अंतरावर सुरक्षा सुळका बसवला. रात्री साडे अकरा वाजताच्या दरम्यान अब्दुल आणि त्याचा भाचा सईद हे वाहनाजवळ उभे होते, तेव्हा पाठीमागून येणाऱ्या कंटेनर क्रमांक के ए एक्कावन्न ए जी शून्य पाच एकोणतीसचा चालक संतेर तुलसीराम शर्मा वयवर्ष अठ्ठावीस राहणार राजस्थान यांना आपल्या ताब्यातील वाहन भरधाव वेगानं निष्काळजीपणे चालवून मागून रस्त्यावर उभ्या असलेल्या पिकअप वाहनाला जोरदार धडक दिल्यानं पिकअप वाहन समोर गेली व रस्त्यावर उभ्या असलेल्या अब्दुलला जाऊन धडक दिल्यानं अब्दुल रस्त्यावर पडून डोक्याला मार लागल्यानं गंभीर जखमी झालाय. या अपघातामध्ये फळ व वाहनासह दीड लाख रुपयांचे नुकसान झाल्यानं कन्हान पोलिसांनी अब्दुल खान याच्या तक्रारीवरून आरोपी संतेंद्र शर्मा याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये कन्हान पोलीस करीत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.